दहशतवाद विरोधी पथक व स्थानिक गुन्हे शाखेची संयुक्त कारवाई. बेकायदेशीर तीन गावठी पिस्तूल व नऊ जिवंत काडतुसे हस्तगत. तीन जणांना ठोकल्या बेड्या. दहशतवाद विरोधी पथक ATS व स्थानिक गुन्हे शाखा पुणे ग्रामीण यांच्या संयुक्त कारवाईत नारायणगाव पोलीस स्टेशन हद्दीत तीन जणांकडून बेकायदेशीर तीन गावठी पिस्तूल, नऊ काडतुसे हस्तगत करण्यात आले आहे. या तिघांना ताब्यात घेण्यात आले असून त्यांच्याविरोधात नारायणगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दिनांक 31 ऑक्टोबर रोजी दहशतवादी विरोधी पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रकाश पवार, स्थानिक गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार हे आपल्या पथकासह पेट्रोलिंग करीत असताना पोलीस कॉन्स्टेबल ओंकार शिंदे, मोहसिन शेख यांना गोपनीय माहिती मिळाली. माहितीमध्ये नारायणगाव बस स्थानक परिसरात तीन व्यक्ती बेकायदेशीररित्या हत्यारे बाळगत असल्याचे सांगण्यात आले होते. या संदर्भात पोलीस अधीक्षक पुणे ग्रामीण संदीप सिंग गिल यांच्या आदेशानुसार पथकाने तात्काळ सापळा रचून कारवाई केली. त्यात संशयितांना ताब्यात घेऊन तीन गावठी पिस्तूल, नऊ जिवंत काडतुसे हस्तगत करण्यात आली. पुढील तपास नारायणगाव पोलीस स्टेशनमार्फत सुरू आहे. ही कारवाई पुणे जिल्हा ग्रामीण पोलीस अधीक्षक संदीप सिंह गिल, अप्पर पोलीस अधीक्षक रमेश चोपडे, पोलीस उपअधीक्षक गृह विभाग दिलीप शिंदे, धनंजय पाटील, उपविभागीय पोलीस अधिकारी जुन्नर अविनाश शिळीमकर, पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. या कारवाईत सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रकाश पवार, सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सपांगे, पोलीस हवालदार हेमंत विरोळे, पोलीस कॉन्स्टेबल अक्षय नवले, पोलीस हवालदार रमेश जाधव, police constable Mohsin Shaikh, police constable Omkar Shinde, police हवालदार गणेश चंदनशिव, पोलीस हवालदार सुनील कोळी, police constable Chetan Patil, police constable Sanket Jadhav आदी पथकाचे विशेष योगदान राहिले.